नमस्कार बालमित्रांनो, आज साने गुरुजी कथामालेतील रात्र तिसरी आपण ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे मुकी फुले. बारकू, भाकर खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवानं विचारलं. आई, वाढ नका लवकर, तिकडं सुरू सुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज उठून तुम्ही गोष्टी ऐकता? रोज तुझी घाईच घाई, जा उपाशीच, नाहीतर आल्यावर खा भाकरी, बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला या भाकरीपेक्षाही गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकरी पाहिजे होती, परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या. बारकू व शिवा जल्दीने निघाले. वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बंसरी धरिनू जय जयकार, श्याम सुंदर हरिनू जय जयकार, अशी आश्रमातील भजनाची धून ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. अहिंसा सत्य अस्तेय, ब्रह्मचर्य असंग्रह, शरीर श्रम अस्वाद, सर्वत्र भयवर्जन, सर्वधर्मी समानत्व, स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रतनिश्चये. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. मुलांनो, आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे बरं का. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. फुलासारखी सुंदर आणि पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल. पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत. माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद. पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत. जास्वंद, कर्ण, गुलाब, रास्तुरा वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. दररोज एकवीस दुर्वांची जुडी ते गणपतीला वाहायचे. खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधी वाहिल्याच नाहीत. वाटेल तितके लांब जातील, परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील. देवाला साधी दुर्वा वाहावयाची ती तरी चांगली नको का, असं ते म्हणत. माझ्या वडिलांपासून फुलांचं वेड मी घेतलं, परंतु आईपासून फुलांवर प्रेम कसं करायचं ते मी शिकलो. मी फुलांसाठी पहाटे उठत असे. आमच्या गावात बकुळ वृक्ष खूप होते. बकुळीची फुले फारच सुंदर आणि सुवासिक असतात. त्यांच्यात मधही असतो. लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात. लहान लहान बटणेच जणू अस वाटतात. बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणावयाच्या. सकाळी फुले जमवून ठेवावयाची. दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करावयाचे. वडील ते देवळातील देवाला नेऊन घालीत. सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवावयाची आणि सायंकाळी गुलबक्षीची फुले गोळा करावयाची. सायंकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे, कारण त्यांना ती थोडीच हवी असत. फुलांची आवड आहे कोणाला? देवपूजा कोणाला हवी आहे? देहपूजा करणारे सारे होत आहेत.
मुलांनो, लक्षात आलं? देवपूजा आणि देहपूजा. देह म्हणजे शरीर. शरीराची पूजा करणारे आजकाल वाढले आहेत. श्याम पुढे म्हणतो, फूल तोडून कोणी शेंबड्या नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात खोवतील. फुले देवाच्या पूजेसाठी फार तर थोडी तोडावीत, नाहीतर ती झाडावरच शोभू द्यावीत. तेथे ती देवालाच वाहिलेली आहेत ना. आज मी फूल तोडू शकत नाही. फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असं मला वाटतं, परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलीत भांडणे व्हावयाची. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलीमध्ये भांडणं जेव्हा व्हायची तेव्हा गुलबक्षीचं फूल हे फार सुंदर असतं. फुलांचा देठ लांब बारीक कोवळा असतो. देठाच्या टोकाला बारीक मणी असतो. गुलबक्षीच्या फुले नाना रंगाची असतात. पिवळी, पितांबरी, लाल, पांढरी, शिटकावाची कितीतरी प्रकार. गुलबक्षीचे काळे मणी फारच सुंदर दिसतात. माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी. गुलबक्षीच्या फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतवून करतात. त्याला सुई, दोरा वगैरे काही लागत नाही. या माळाचेही अनेक प्रकार असतात. तोड्याची माळ, दुहेरी माळ. बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात. त्या दिवशी असाच रविवार होता. रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचावयास जात असू. पाटी दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाईल त्याला अधिक फुले मिळत. परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे. त्याच्या आधीच्या रविवारी मला एकसुद्धा फुल बाकीच्या मुलांनी मिळू दिलं नव्हतं. म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला, आज आपण सारी फुले आणावायची, लवकर जाऊन कळ्याच तोडून आणावायच्या असं मी ठरवलं. गुलबक्षीची फुले चार वाजल्यावर फुलू लागतात, सायंकाळी नीट फुलतात. फुले फुलू लागण्याच्या आधीच मी जावायचं ठरवलं. बाहेर ऊन होतं तरी पण मी निघालो. एक फडकं बरोबर घेतलं होतं. तीन वाजण्याचा सुमार असेल. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंद शास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात. हे सारे घुबे मी तोडून आणले. घरी आल्यावर मी एक ताम्हण घेतलं आणि त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या. संध्याकाळी आई म्हणाली, आज फुले नाही का रे आणायला जात? मागच्या रविवारसारख्या उशिरा गेलास तर एकसुद्धा नाही हो मिळणार. मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण दुपारतीला तरी चार आणून ठेव. मी तर केव्हाच आणून ठेवली आहे ताई, तू माळ करतेस का? मी आनंदानं विचारलं. आण तर, मी येथेच तुळशीजवळ बसले आहे, म्हणजे घरात डेखे पडायला नकोत, आई म्हणाली. मी ताम्हण आणावयास गेलो, परंतु ताम्हणातील फुले नीट फुललेली नव्हतीच. ते पाहून मी फार खट्टू झालो. खट्टू म्हणजे नाराज बरं का. ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली. हे काय रे, पाणीसे ठिपकते आहे? कळ्याच तोडून आणल्या होतास वाटतं, तरीच नीट फुलली नाहीत. श्याम, अरे झाडावर नीट फुलू तरी द्यायचं की नाही रे त्यांना? एवढा काय आधाशासारखा गेलास उतावळा होऊन, असं आई मला बोलत होती. तोच शास्त्रीबुवांकडची, धोंडोपंतांकडची बन्या, बापू सारी मुलं आली. श्यामने तुमच्या सारी आणली हो फुलं तोडून, आम्हाला एक सुद्धा ठेवलं नाही यानं, बाबी म्हणाली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास सारी फुले? बापू बोलला. चोरट्यासारखा? मी नाही वाटत येत तुमच्याकडं फुलं नेण्यासाठी.
मी म्हटलं. नेहमी आपण सारीजण बरोबरच असतोत ना? बन्या म्हणाला. तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एकतरी फूल ठेवलं होतं का रे माझ्यासाठी? मी विचारलं. पण मी माझ्या परटीतलं देत नव्हते का? तूच फणकारानं निघून गेलास. मला का नाही थांबलात? बरे पाहून घेईन असे म्हणून तू निघून गेलास आणि आज असा सूड घ्यावयाचा वाटतं, बाबी म्हणाली. माझी आई सारे ऐकून घेत होती. ती शांतपणाने म्हणाली, बन्या बापू, ही घ्या तुम्हाला फुले. पुन्हा नाही हो श्याम असे करणार. नाही ना रे श्याम? असे म्हणून आईने त्यांना फुले दिली. श्याम, येत जा हो रोज संध्याकाळी फुले वेचायला, नाहीतर राग धरावयाचाच तू. का आत्ताच येतोस? आपण छप्पो पाणी नाहीतर लक्षुबाई ताक दे, डेरा फुटला का मडकं दे, तो खेळ खेळू, बन्या म्हणाला. माझी आई म्हणाली, आता उशीर झाला आहे, उद्या खेळा हो बन्या बापू. मुले गेली. माझे तोंड गोरेमोरे झाले होते. आई मला म्हणाली, श्याम, दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये, त्यांना विचारून आणावीत. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी की मुकी फुले तोडून आणणं. तू अधीर झालास, परंतु पदरात काही पडलं नाही. फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत रे. आईच्या दुधावर जसं बाळ पोसतं ना तसं बाहेरच्या दुधावर पोसत नाही बरं. घरच्या साध्या अन्नानं जशी पुष्टी येते तशी खानावळीतील दुधातुपानंही येत नाही. झाड म्हणजे फुलांच्या माता. झाडे कळ्यांना जीवनरस पाजीत असतात, त्यांना फुलवतात. झाडाच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. फुले फुलली म्हणजे ती देवासाठी आणीत जा. आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील, बन्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी ती देवांनाच ना. कोठे गेली तरी ती देवालाच मिळतील ना. आपल्या घरातील देवांनाच सारी फुले हवीत असं वाटू नये. ते देवाला सुद्धा आवडणार नाही. देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा. देवाला एक फूल मिळालं ना तरीही पुरे असतं, परंतु नीट फुललेले व्हा बरं का. गड्यांनो, अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल. आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळवते, घरात वाढवते, मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते. त्याचप्रमाणे फुलझाडे फुलांना वाढवतात, रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस देण्यास तयार असतात. अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत, अर्धवट कामे नीट करता येत नाहीत, नीट नेटके होत नाही. म्हणून संपूर्ण यथासांग काम करावं. उशीर लागला तरी हरकत नाही. काहीतरी वेडवाकडं करण्यापेक्षा न केलेलं बरं. माझी आई मला म्हणे, श्याम, मुक्या कळ्या नको हो तोडू, त्यांना फुलायला संधी दे, त्यांना नीट फुलू दे. लक्षात आलं का बालमित्रांनो? आपणही असंच वागूया, नीट नेटकेपणाची सवय लावून घेऊया. मुक्या कळ्यांना तुम्ही सुद्धा कधीही तोडू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढची रात्र आणि ती गोष्ट ऐकायला. तोपर्यंत नमस्कार.